हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर ना आता मला भरपूर असं बरं नाही वाटत आहे, तर गावाकडे येऊन पडले मी आजारी. तर अगोदर नॉर्मलची सर्दी खोकला होता. मी गावाकडे इकडं तिकडं जा, इकडं जा, तिकडं जा असं करत करत फिरलेले, त्याच्यामुळे सर्दी खोकला झाला भरपूर असा. आणि नंतर नंतर त्याचं एकदम एवढा मला त्रास व्हायला लागला, बापरे खूप. तर नॉर्मली जरी ह्या सर्दी खोकला दिसत असला ना, तरी पण ना मला नव्हतं माहिती की पुढं जाऊन हे एवढा ह्याचा त्रास होईल. तर जेव्हा मी डॉक्टरकडे गेले तेव्हा ते डॉक्टर म्हटले की तुम्हाला आता ॲडमिट व्हावं लागेल, कारण मला त्रास पण एवढा भरपूर सारा होत होता ना की भरपूर काय विचारायची सोयच नाही. तरी पण मी सर्दी खोकला असं सर्दी खोकल्याच्या गोळ्या वगैरे खात होते की पटदिशी सर्दी खोकला बरा व्हावा. पण नंतर नंतर भरपूरच जास्त त्रास व्हायला लागला. तर आता मी गावाकडं आले ना, तर ह्या वेळचा येणं गावाकडं मला खूप महागात पडलेले, कारण भरपूर सारं मला त्रास झाला आणि भरपूर वाईट अशा गोष्टी पण ऐकायला मिळाल्या आणि खूप त्रास पण झाला इकडचं तिकडचं. टेन्शनमध्येच माझी अख्खी सुट्टी जी आहे ती खूप टेन्शनमध्ये गेली, खूप काळजीमध्ये गेली. तर ना आता मी मम्मीपाशी बसले होते, दवाखान्यात गेले होते, पण दवाखाना काय तर दवाखाना उघडा होता पण डॉक्टर नव्हते. मी जे अगोदरपासून माझी जिथं ट्रीटमेंट आहे म्हटलं तिथंच जावं, कारण माझा जो त्रास आहे तो पण दाखवा आणि सर्दी खोकला ते पण दाखवा, म्हणजे सगळं एकट्टीच. तर म्हणून मी गेले होते, एक दोन दिवस थांबले, आत्ता बरं होईल नंतर बरं होईल, गोळ्या वगैरे खात होते पण काही उपयोग नाही झाला. नंतर मग दवाखान्यात गेले तर डॉक्टर पण नव्हते, एक दोन दिवसांनी येणार असं सांगितलं होतं. मग म्हणलं ठीक आहे, 2 दिवसांनी आपण जाऊया. तोपर्यंत मी सहन सहन करत राहिले आणि नंतर मग एवढा त्रास झाला, भयंकर त्रास झाला की डॉक्टर म्हटले की तुम्हाला ॲडमिट करावं लागेल तुम्हाला, कारण भरपूर असा कोप झाला होता आणि छातीमध्ये खोकून खोकून असं छाती भरली होती आणि सूज आली होती. तर तुम्हाला माहितीच आहे मला खोकल्याचा त्रास आहे आणि त्याच्यामुळे ना भरपूर छाती सुजली होती, सूज आली होती छातीवरती. तर खूप डेंजर अवस्था झाली होती माझी, मला श्वास पण घेता येत नव्हता, काहीच नव्हतं करता येत. आणि असं वाटत होतं की नाही का आता मला काय होतं आणि काय नाही, म्हणजे श्वासच माझा थांबल्यासारखा झाला होता.
काहीच नाही करू शकत. मला पुढचं जास्त काय बोलू नाही वाटत, नाही बोलू मला काय सुचा नाही, पण मी काय बोलू काय नाही बोलू ते काय सुचा नाही. त्याच्यामुळे आता मी व्हिडिओ इथं स्टॉप करते. एक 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 व्हिडिओ येत राहीन, तुमच्यापर्यंत पोहोचत राहीन.
तर त्यानंतर एक दोन दिवसांनी एवढं मला म्हणजे राहावंनाच, मग मला डॉक्टरकडे मम्मीने नेलं, म्हणलं चल दवाखान्यात आपण, नाही तर जास्त त्रास होईल.
काय होतंय?
मम्मीला त्रास होतोय का मला?
काय जोरात बोल ना.
बरं नाही, लय त्रास होतोय काय?
खूप त्रास होतोय.
की मग हॉस्पिटल काय होतंय तुला?
काय काय नाही लागलं. मम्मी काय होतंय सांग मला.
मम्मी तुला काय होतंय सांग ना.
त्रास होतो.
काय होतं ते त्रास होतोय. ठीक आहे.
शांत बस, शांत बस.
शांत शांत.
आता येतील डॉक्टर.
येते ना आता डॉक्टर. ते आले.
किती त्रास होतोय का? घाबरल्यामुळे झालं का? घाबरल्यामुळे झालं का? घाबरल्यामुळे झालं ना? धक्का बसला.
तर त्यानंतर डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्हाला चेक केलेले भरपूर सूज आलेली आहे छातीवरती आणि तुम्हाला ॲडमिट करावं लागेल. तर मी म्हटलं नको, ॲडमिट नको, जर नॉर्मल असेल तर ॲडमिट नको, मी येऊन जाऊन करेल काही कोर्स असेल ते. तर डॉक्टर होय नाही करता करता म्हणले ठीक आहे, जवळ असेल तर तुम्ही करू शकता. आणि मग नंतर मग आम्ही घरी आलो. तर आता 2-3 दिवस मला हॉस्पिटलमध्ये जावं लागणार आहे.
विटेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, पांडुरंग हरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, तो विठ्ठल विठ्ठल जय हरी, पांडुरंग हरी धुमधुमली पंढरी इथं बघा तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, धुमधुमली पंढरी आणि पांडुरंग हरी, तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, हे विठ्ठल विठ्ठल जय हरी, नामदेव नामात रंगले, विठाई पंढरीचे आई, विठाई विठाई
तिला कळालं आता ती नाही हसणार. हा, तिच्या पुढे फोन आला ना. विठ्ठल विठ्ठल जय हरी. विठाई ग विठाई माझ पंढरीचे आई.
मम्मा.
पंढरीचे आई, भक्त जनाई बहिणाबाई, संत जनाई बहिणाबाई.
बघती बघती आणि जरा चला जावा.
उठा जावा, उता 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 उता.
नको चप्पल ती तुमचीच घाला, ती त्यांची कधी बघणार.
बना बना बना. तर गोळ्या औषधांनी मला थोडं थोडं बरं वाटतंय, पण नंतर मग स्नेहा आणि बाळाला पण सारखं त्यांचं, स्नेहाला कणकणी, बाळाला सर्दी वगैरे ते तिचे काही राहिले नव्हते, त्याच्यामुळे त्यांना पण जाऊन येऊन सारखं होतं. तर आता बाळाला पण दवाखान्यात नेलं होतं, तर बाळ आलेलं आहे दवाखान्यातून. आता परत स्नेहाला पण दवाखान्यात जायचं आहे. म्हणजे खूप इथं आल्यापासून म्हणजे सगळं दवाखानाच मागं लागलेला आहे, एक जण पण ठीक नाही. आत्ता आमच्या घरामध्ये मला, बाळाला, स्नेहाला आणि मम्मीला सगळ्यांना गोळ्या चालू आहेत. समीक्षाला पण सर्दी वगैरे आहे थोडीशी, तर सगळ्यांना गोळ्या वगैरे चालू आहेत. तर मला जसं जसं बरं वाटतं तसं तसं मी नॉर्मल होण्याचा प्रयत्न करते. आणि त्या गोळ्या वगैरे वडण्यात थोडंसं मला गोळ्या वगैरे दिल्यानंतर त्यांनी सगळ्या गोळ्या मला चेक वेगळ्या गोळ्या दिल्या की म्हटले त्या सगळ्या अगोदरच्या बंद करा आणि आता ह्या गोळ्या ज्या मी देतो ना त्याच गोळ्या तुम्ही कंटिन्यू करा. आणि त्या गोळ्यांनी मला थोडाफार फरक पडायला लागलेला आहे. तर 2 दिवस काय मी व्हिडिओच नाही काढले आणि त्यानंतर जेव्हा मला बरं वाटायला लागलं तेव्हा मी व्हिडिओ करायला सुरुवात केलेली आहे.